आपण पाहत आहात जनसंवाद लाइव्ह न्यूज, निपक्ष बातम्या, निस्वार्थ भूमिका.
वाघोली येथे थकीत पाणीपुरवठा कर वसुली जोमात. थकीत पाणीपुरवठा कर वसुलीसाठी नळ कनेक्शन तोडणे हा निर्णय कटू असला तरी तो हेतुपुरस्सर कोणाला त्रास देण्यासाठी बिलकुल नव्हता, तर गावातील लोकांसाठी अखंडितपणे पाणीपुरवठा योजना चालू राहण्यासाठी होता, असे उद्गार वाघोली तालुका कवठेमहांकाळ येथील सरपंच सौ साधनाताई शिंदे यांनी काढले. यावेळी उपसरपंच प्रदीप शिंदे, युवा नेते प्रताप शिंदे, वंचित बहुजन आघाडीचे दत्तात्रय आठवले, ग्रामसेवक सुधीर बिलेसह सर्व सदस्य व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बोलताना सौ साधनाताई शिंदे पुढे म्हणाल्या की, या हाती घेतलेल्या मोहिमेमुळेच गावची पाणीपुरवठा करवसुली ही लाखाच्या पटीत झाली आहे. त्यामुळेच या पाणीपुरवठा योजनेला चांगलीच नवसंजीवनी मिळाली आहे. यावेळी तात्काळ पाणीपुरवठा कर भरणाऱ्या ग्रामस्थांचा मान्यवरांच्या हस्ते ग्रामपंचायतीच्या वतीने सत्कार करून त्यांचे आभारही मानण्यात आले. जनसंवाद लाईव्ह न्यूजसाठी जालिंदर शिंदे, घाटनांद्रे.
जनसंवाद लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.